त्याची जडणघडण आतापासून तशी तशी करा, तेव्हा तेव्हा तो घडेल. पण हे सगळं घडताना संस्काराचा संपन्न वारसा सोबत राहू द्या. या घरट्यातून पिडू पिलू उडावे, दिव्य घेऊन ही शक्ती, आकांक्षांचे पंख असावे आणि उंबरट्यावर भक्ती, हा आमचा संपन्न वारसा त्याला जरूर द्या. पण अडचण आमची अशी आहे, सगळ्यात महत्त्वाची, ज्या काळात माझ्या महाराष्ट्रात एकही शाळा नव्हती त्या काळात माझ्या महाराष्ट्रात एकही वृद्धाश्रम नव्हता. पण माझ्या महाराष्ट्रात जागोजागी शाळा चालू झाल्या आणि तसे जागोजागी वृद्धाश्रम सुद्धा उभा राहिले. कधी एखाद्या वृद्धाश्रमात जाऊन या, असंख्य म्हातारी जोडपी खितपत पडलेली दिसतील. सहज प्रश्न विचारा, तुमची पोरं काय करतात? त्या वृद्धाश्रमातला वृद्ध तुम्हाला सांगेल, माझा मुलगा डॉक्टर आहे, माझा मुलगा इंजिनियर आहे, माझा मुलगा वकील आहे, माझा मुलगा प्राध्यापक आहे. पण त्या वृद्धाश्रमातला एकही वृद्ध म्हातारा तुम्हाला असं नाही म्हणणार की माझा पोरगा अडाणी शेतकरी आहे. कारण अडाण्या शेतकऱ्याचे आई बाप कधीच वृद्धाश्रमात जात नाहीत. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. मग कुठलं शिक्षण देतो आम्ही? जी पोरं स्वतःच्या आई बापाला सांभाळू शकत नाहीत ती पोरं समाज काय सांभाळणार, ती पोरं राष्ट्र काय सांभाळणार? एका वृद्धाश्रमात एकानं आपल्या आईला ठेवलं होतं. त्या आईला जाणीव झाली की आता आपण फार काळ जगत नाही. त्या दिवशी आईनं मुलाला निरोप पाठवला, एकदा बाळा येऊन जा, तुला शेवटचं डोळे भरून पाहायचं, माझा अंतकाळ आता जवळ आलाय. तो निरोप ऐकून पोर आईला भेटायला वृद्धाश्रमात गेलाय. आई का गं असं म्हणतेस? नाही रे बाळा, दिवस भरले, आता जायची वेळ आली, तुला एकदा डोळे भरून बघावं वाटलं म्हणून बोलावलं. तसा मुलगा म्हटला, आई काही शेवटची इच्छा असेल तर सांग. तशी आई म्हणाली, बाळा शेवटची इच्छा एकच आहे, या वृद्धाश्रमांच्या खिडक्यांना तेवढ्या जाळ्या लावून घे.